कोल्हापूर जिल्हा पोलीस कडून एक चांगली कामगिरी झालेली आहे गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास एक कोटी नव्वद लाखाची कॅश जी आहे बॅग मधून पार्किंग मध्ये गाडी लावली होती त्यांच्यामधून बॅगमधून पैसे काढण्यात आले होते त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशन मध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला एल सी बी कोल्हापूरची टीम लोकल पोलीसची टीम त्यांचा पूर्णपणे तपास करून पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी आतापर्यंत एक कोटी अठ्याहत्तर लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी ज्यांचे मध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे पुढची पण कारवाई चालू आहे पुढचं जे शिल्लकची रक्कम आहे दहा बारा लाखाची त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे तर गुन्ह्यामध्ये नव्वद टक्केच्या वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी एलसीबीची टी टीमने लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे तर असा एक जनरल पब्लिकला पण आवाहन राहील की काही असेल कोणाला काही रिपोर्ट करायचा तर नक्की आम्हाला संपर्क करा आम्ही पुढची कारवाई करणार आह तर मोडच हा त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते त्यांना सगळं माहीत होता म्हणजे कुठून काय येतात कसं येतात तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते दोन तीन पासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे ते मी बाजू नाही पुढच्या तपासा लागेल की कॅश कुठून येत होत कॅशचा वापर काय होतं तर बाकी एजन्सीला पण आम्ही संपर्क करणार करणार आहे की ट्रेसिंग ऑफ कॅश आणि कॅशची युटिलायझेशन कशी होती ते पुढची तपासाचा भाग आहे